आहे. लोक अदालत वाहतूक विभागाकडून आयोजित करण्यात आली होती. याला उत्स्फूर्त प्रतिसाद असा नागरिकांनी दिलेला आहे. मात्र याच्यात पूर्ण जो कारभार आहे तो भोंगळ कारभार वाहतूक विभागाचा समोर आलेला आहे. अतिशय नियोजन जे आहे ते फसलं असल्याचं दिसतंय आणि अशातच लहान नागरिकांची मोठी गर्दी एकीकडे पाहायला मिळते तर दुसरीकडे आत एजंटगिरी होत असल्याचा आरोप इथल्या नागरिकांनी केलेला आहे, जे दंड भरण्यासाठी इथं आलेले आहेत. आपल्यासोबत काही नागरिक आहेत. दादा, नेमकं काय होतंय बरं? आज तुम्ही म्हणतायत की वकिलांची गरज नसताना तिथं वकील आहेत.
वकिलांचे गरज काय आहे, हे वकिलांचं तिथं काहीच नाहीये. जे आमच्या साधारण माणसं आम्ही आहेत ना, आम्ही ज्यावेळेस आम्ही टोकन घेऊन आतमध्ये जातोय त्यावेळेस आमचे टोकन नंबर राहतात बाजूला आणि ज्यांचे त्यांचे कागदपत्र आहेत ते सगळे जाऊन तिथं साईन होतात. जे की कालपासून मी बघत आलोय, काल मी सकाळी पहाटे 4 वाजल्यापासून आहे, आज पण मी विना आंघोळीचा आहे इथं, जे आहे ते आहे खरं. आणि त्याच्यामध्ये ना इथं आल्यानंतर पाहिलं गेलं तर माझ्या अगोदरचे जे नंबर प्रमाणे आहे, टोकन नंबर प्रमाणे, ते अजूनही आतमध्ये डायरेक्ट साईन करून पेपर घेत आहेत आणि आमच्याकडे जे टोकन आहे ते आम्ही अजून इथं बाजूलाच आहे.
तुमचं काय टोकन नंबर आहे आणि तुमच्या आधी गेलेल्यांचे काय नंबर होते?
आमच्या अगोदरचे सिरियल नंबर आहेत, आमच्या अगोदरचे सिरियल नंबर आहेत, त्यांचा टोकन नंबर आहे 439, 440, 441. आमचे 42 पासून होते, 42 नंबर यांचा होता, काल यांचं झालं, यांच्या 5च गाड्या काढल्यात. गाड्या आहेत त्यांच्या टोटल 20 गाड्या, त्याच्यामध्ये फक्त 5च गाड्या काढल्यात. आजच्या 15 गाड्या उरलेल्या आहेत, उर्वरित गाड्या 15 आहेत लिस्ट. जर होत असेल तर त्यांनी पूर्ण करावं, नाही तर गाड्या नाही घ्याव्यात.
आज जे वकील आहेत ते काय करतात, म्हणजे त्यांचं काय रोल आहे सगळ्यात?
त्यांच्या हातामधले जे पेपर आहेत तेच तिथं चाललात. मग ते पेपर कशाबद्दल आहेत आणि काय आहेत हे पण माहित नाहीत. आणि हे गाडी नंबर आमच्या तशाच आहेत.
अहो ते सांगा ना, ते टक्केवारीवर मागत आहेत. बोला की बिनधास्त.
अहो टक्केवारीवर मागतात आपल्याला, ती टक्केवारी
काय आहे टक्केवारी?
टक्केवारीवर म्हणजे मी आतमध्ये गेलेलो नाही, मी सकाळी 7ला इथं आलेलो आहे.
यूज करू शकत नाही ना आपण.
तर लोक आतमध्ये काय सांगतात, ते टक्केवारीवर पैसे मागतात तरच ते आतमध्ये काम करतात, नाही तर तसं करत नाही.
म्हणजे जे ज्यांचा उशिरा नंबर आहे त्यांनी वशिलाप्रमाणे केला तर त्यांचा पहिला नंबर.
हो हो हो. आणि ज्यांचे पहिले नंबर आहे का ते बाहेरच थांबले, आणि ज्यांचा उशिरा नंबर येऊन ते आतमध्ये गेले वशिल्यानी.
तुम्ही डोळ्यांनी पाहिले का असं काय होतंय म्हणून किंवा कोणाचे अनुभव?
हो, म्हणजे मी असं डोळ्यांनी दोन आता आतमध्ये नव्हतं बघितलंय ना, तर जे काही पाठीमागून लोक आले ते आतमध्ये गेले. मी सकाळी 7 वाजल्यापासून इथं बसलोय, मला पण टोकन नाही भेट.
मग मी तीच बोललो ना की जे की माझ्या अगोदरचे 4 जण आहेत ना ते आता अद्याप आतमध्ये आहेत आणि मी टोकन घेऊन नाही, माझ्या अगोदरचे आहेत, पण आता आमच्या अगोदर इथं पाहिजे होते ना, मग आम्हाला सिरियल नंबर टोकन पाहिजे तर इथं पाहिजे होते ना, बाहेर बाहेर नाही आहेत ते, आतमध्ये आहेत सर.
पाठीमागचे. हा. हो हो.
सकाळी
म्हणजे त्यांच्याकडे टोकन नंबर नसताना ते आत आहेत का?
ते आतमध्ये आहेत ना. ते कालचे टोकन होते, त्यांचं काल काम झालं पण होतं, जे काय बाकी शिल्लक गाड्या होत्या तेवढ्यावरतीच.
तुम्ही इथल्या
आम्ही आज जाऊन आलेलो आहे. लोक अदालत ही लोकांच्या फायद्यासाठी पाहिजे, तर आतमध्ये एवढ्या मोठ्या वकिलांच्या फौजीचा काय संबंध आहे?
हा बरोबर.
सर्वसामान्य लोकांसाठी तुम्ही केलेले आहे, तर मग वकिलांचा आतमध्ये काय रोल आहे ते तुम्ही स्पष्ट सांगा. तुम्ही इथं आल्यावर सांगता की लहान मुलांचे दंड माफ नाही, एक्सप्रेसचे दंड माफ नाही, मग तुम्ही कशा, तुम्ही पूर्ण वर्तमानपत्रात का नाही याचं पूर्ण सांगितलेलं, टोकन पद्धत सांगितलेली नाही, सगळं भोंगळ कारभार चाललेला आहे.
तुम्ही भरली का पावती वगैरे?
आम्ही इथं आल्यावर कळालं की पुणे ग्रामीणसाठी नाहीच आहे. आम्ही शिरूरवरून 50 किलोमीटर इथं आलेलो आहे आणि इथं आल्यावर आम्हाला कळालं की पिंपरी चिंचवड, पुणे सिटी यांच्यासाठी फक्त आहे म्हणून.
हो काय, काल भरलेल्या पावत्या यांनी, यांच्या 20 गाड्या आहेत, त्याच्यामध्ये फक्त
तुम्ही इथल्या जे पोलीस अधिकारी जे आहेत वाहतूक विभागाचे त्यांच्याशी बोलत का ही जी वशिलेगिरी इथं चालली आहे?
नाही भेटून देतो.
वसुलीगिरी त्यांना बोलाय, अहो आतमध्ये आमचा नंबर येऊ देत नाहीत व्यवस्थित, ढकलाढकली आतमध्ये पण चालू आहे. लोक अदालत मध्ये असं ढकलाढकली नसते.
सर्वसामान्य लोकांना आतच जाऊन देत नाही.
जे काही तुमच्या जे काही प्रश्न आहेत, काही क्वेश्चन आहेत तुमचे, ते त्यांचा आन्सर मिळालं पाहिजे, ह्यासाठी लोक अदालत आहे, बरोबर आहे ना? तर तिथं ढकलाढकली चालू आहे, याचा अर्थ काय भोंगळ कारभारच आहे नाही. हे कालचे 5 पावत्या का, 5 पावत्या यांचा 20 गाड्या आहेत, त्याच्यामधल्या ह्या फक्त 5च केल्यात, अजून पूर्ण नाहीये काम.
नक्कीच. अजून तुमचं काम पूर्ण नाही झालं.
लोक अदालत ज्यांना खरंच गरज आहे ती सगळी जनता बघा बाहेर गर्दी करून थांबलेली आहे, बाहेर थांबलेली आणि त्या बाकीचे एजंटगिरी आतमध्ये थांबलेले.
हे इकडे लाईव्ह दाखवा जरा कॅमेरा, इकडे दाखवा ते लोक.
नक्कीच आता आपण बघू शकतो की अतिशय मोठ्या प्रमाणात नागरिक आलेले आहेत, पण दुसरीकडे इथे वकील आहे ज्यांचं काही काम नसताना इथे वशिलीगिरी होत असल्याचं, एजंटगिरी होत असल्याचा मोठा आरोप इथल्या दंड भरणाऱ्या आलेल्या नागरिकांकडून करण्यात येतोय.
एक अंदाज.
त्यामुळे आता वाहतूक विभाग या संपूर्ण घटनेकडे किंवा इथे जी नागरिकांच्या तक्रारींकडे लक्ष देते का हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
टोकन पण भेटत नाही इकडे.
पुण्याहून मी शिवानी लकडे, टाईम्स ऑफ महाराष्ट्र.